ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
बऱ्याच दिवसांपासून चालू असलेल्या कायद्याचा मुद्दा आपल्या हक्कात असेल. हा मुद्दा तुम्हाला खूप त्रास देत होता. आज तुमच्या सर्व समस्या संपतील व जीवन सामान्य रूपाने चालू राहील. आता तुम्ही मानसिक व भावनिकदृष्ट्या पुढे जाऊ शकता.
मेष राशी रोमांस.
तुम्हाला वाटते का की तुमचे संबंध वेगाने वाढत आहेत? तुमच्याबद्दल तुमच्या जोडीदाराची भावना व्यक्त करण्याची तीव्रता तुम्हाला आश्चर्यचकित करू शकते. ह्या उपायावर विचार करून निर्णय घ्या जो आपल्यासाठी लाभदायक असेल.
मेष राशी करिअर.
आज तुम्ही वाणीवर नियंत्रण ठेवा. तुमचा कोणाशी तरी विवाद होऊ शकतो. आज कोणत्याही वादात न पडणे योग्य ठरणार नाही. फक्त आपल्या लक्ष्यावर काम केंद्रित करा. कोणतीही परिस्थिती हाताबाहेर जाऊ देऊ नका.
मेष राशी फायनान्स.
जर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये पूर्वी कधीही पैसे गुंतवले नसतील आणि गुंतवण्याचा विचार करत असाल तर सुरुवात करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. आपल्या अशा मित्राचा सल्ला घ्या जो आधीपासून स्टॉक मार्केटमध्ये पैसा लावत आला असेल. त्याच्याकडून माहिती करून घ्या की कोणत्या योजनेत पैसे लावल्याने चांगले राहील. तो जी स्कीम सुचवतील त्यामध्ये पैसे लावा. सुरुवातीला एवढेच पैसे लावा की जे बुडाल्यानेही जास्त पश्चाताप होणार नाही. नंतर हळूहळू पैसे वाढवत जा. तुम्हाला असे वाटेल की तुम्ही तर स्टॉक मार्केटचे मोठे उस्ताद खेळाडू निघालात.
मेष राशी हेल्थ.
सावकाश चालावे. आज अपघात होण्याचा संभव आहे. आज जरी तुम्हाला चांगले वाटत असले तरीही तुम्ही फिरायला जाताना काळजी घ्या.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला तुमचा तरी अचंबित करू शकतो. मुद्दा तुमच्याशी संबंधित असूही शकतो व नसूही शकतो, पण प्रत्येक वेळी तुम्ही शांत राहिले पाहिजे व कायम आपल्या प्रियजनांचा मदत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांना तुमच्या सहकार्य व मार्गदर्शनाची गरज आहे व त्यांना योग्य दिशा दाखवण्याचे तुमचेही कर्तव्य आहे.
वृषभ राशी रोमांस.
आपल्या संबंधात फूट पाडणाऱ्या व्यक्तीपासून सावध राहा.
वृषभ राशी करिअर.
आज तुम्हाला तुमच्या व्यवसायात प्रतिमा असून खालच्या स्तरावर कार्य करत असल्याची जाणीव होईल. याबाबत वाईट वाटून घेऊ नका, पण तुमचे काम वरिष्ठांच्या नजरेत भरेल याची काळजी घ्या.
वृषभ राशी फायनान्स.
विचार करून केलेल्या गुंतवणुकीचा आज फायदा मिळेल. नवीन गुंतवणूक करणार असाल तर मित्रांचा सल्ला घ्या. त्यांचा सल्ला ऐका, त्याचा पुढे फायदा होईल.
वृषभ राशी हेल्थ.
आज तुम्हाला अपचनाच्या समस्या होऊ शकतात, नाहीतर तुम्हाला तणाव व कंटाळा कमी येईल. या समस्यांच्या मुळाशी जरूर जा. ताजे ज्यूस, घरी बनवलेले अन्न खाल्ल्याने तुम्ही निरोगी राहाल.
जर शक्य झाल्यास तुम्ही आपल्या धकाधकीच्या जीवनातून वेळ काढून तुम्ही घरी वेळ घालवा व त्याने तुम्हाला शांत वाटेल.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला वाटेल की सल्लागार म्हणून तुम्हाला एखाद्या वरिष्ठ व्यक्तीची आवश्यकता भासेल. तुमच्या जीवनाच्या बाबतीत तुम्ही थोड्याशा दुविधेत आहात किंवा त्यात अडकून पडला आहात. तुम्हाला मोठा व्यक्ती सल्ला देईल व त्याने तुम्हाला लाभ होईल.
मिथुन राशी रोमांस.
आज जोडीदाराबरोबर मनोरंजनासाठी पैसे खर्च कराल, त्याने नाते मजबूत होतील.
मिथुन राशी करिअर.
आजच्या दिवशी तुमच्या अंगभूत असलेल्या प्रतिभेचा वापर करा. तुम्ही जर केलेल्या क्षेत्रात पदार्पण करणार असाल तर आजचा दिवस त्यासाठी उपयुक्त आहे. तुमच्या प्रतिभेमुळे त्यातून तुमच्या प्रगतीची नवी दारे उघडतील.
मिथुन राशी फायनान्स.
तुम्ही तुमच्या कंपनीत मोठ्या पदावर असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी लाभदायक आहे. तुमच्यामुळे कंपनीला नुकताच जो फायदा झाला आहे त्याचे बक्षीस म्हणून तुम्हाला काही रक्कम मिळेल. त्यातील काही भाग दानधर्मासाठी खर्च करा.
मिथुन राशी हेल्थ.
तब्येत जरी उत्तम राहिली तरी बराच वेळ ती योग्य राहील या भ्रमात राहू नका. शारीरिक व्यायाम चालू ठेवा. जर तुम्हाला ठीक वाटत नसेल तर लक्षात घ्या की तब्येत खालावत आहे. त्यात फरक पडल्यास तब्येतीत फरक पडेल.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
तुमच्यात रचनात्मकता ठासून भरलेली आहे. आजच्या दिवशी तुम्ही त्याचा पूर्ण वापर करू शकता. तुम्ही बऱ्याच दिवसांपासून काही व्यक्त करण्याचा प्रयत्न करत होता, पण वेळ येत नव्हती. आजच्या दिवशी प्रयोग करून तुम्ही तुमच्यातील रचनात्मकतेतील अभिव्यक्ती दाखवू शकता.
कर्क राशी रोमांस.
आज तुमच्या प्रेमजीवनात आईवडिलांचा प्रभाव दिसेल. आज तुम्ही तुमच्या जुन्या साथीदाराला भेटण्याची शक्यता आहे, पण त्याच्याशी जास्त जवळीकता आणू नका, कारण पुन्हा दुरावा निर्माण होण्याची शक्यता आहे.
कर्क राशी करिअर.
आज चांगल्या प्रकारे काम करा, जेणेकरून अनेक काळापासून चालत आलेल्या समस्या सुटण्यासाठी मदत होईल. आज वरिष्ठांची तुम्हाला मदत होईल. तुमची कामे लवकर पूर्ण होतील. त्याचा लाभ उठवत प्रलंबित कामे त्वरित पूर्ण करून घ्या. त्यातून तुमचा अधिक प्रभाव पडेल.
कर्क राशी फायनान्स.
आज आपण हरवलेल्या वस्तू पुन्हा मिळवाल. त्यासाठी अंथरुणाखाली किंवा कपाटाखाली काळजीपूर्वक पहा. आपल्या ध्यानीमनी नसलेल्या ठिकाणी आपणास किमती वस्तू मिळू शकतात. जर आपल्याला वाटत असेल की आज आपल्याला त्या वस्तू मिळतील तर संपूर्ण घराची नीट तपासणी करा.
कर्क राशी हेल्थ.
शारीरिक व मानसिक अवस्था जरा खराब होईल, त्यामुळे तुम्हाला जरा त्रास होईल. तब्येतीमध्ये जास्त ताण न टाकता जर तुम्हाला कंटाळा आल्यास व्यायाम थांबवा. पुन्हा ऊर्जा मिळवल्यास तुम्ही बागेत फेरफटका मारा व झोपायला लवकर जा.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
रागावर नियंत्रण करून आपल्या दोघांच्या हिताचे निर्णय घ्या. आज आपण तुमच्या मित्र व परिवारजनांबरोबर समय दिल्यास तुमच्या समस्या दूर होऊन जातील.
सिंह राशी रोमांस.
आज तुमच्या जोडीदाराशी किरकोळ वाद घालणे टाळा.
कारण भावनेच्या भरात गौण गोष्टींनाही मोठे स्वरूप प्राप्त होण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त शांतता राहील यासाठी प्रयत्न करा. हे वादाचे किरकोळ मुद्दे फार काळ टिकणार नाहीत.
सिंह राशी, करिअर.
संरक्षण सेवेत जाऊ इच्छिणाऱ्यांसाठी आजचा दिवस चांगला आहे. आज या संदर्भात प्रयत्न करण्यास हरकत नाही. व्यावसायिक दृष्टीनेही हे क्षेत्र तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल.
सिंह राशी, फायनान्स.
जे लोक व्यापारात आहेत त्यांना मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे. शिवाय साथही कायम राहणार आहे आणि आपल्या कंपनीची प्रगती होणार आहे. याबद्दलचा आपल्या कामाच्या जागी सकारात्मक उपयोग करून घ्या. याच्यासाठी आपल्या सुख आणि संपर्काचाही वापर करू शकता.
सिंह राशी, हेल्थ.
मनाला आलेला कंटाळा झटकून टाका, कारण तुमची तब्येत उत्तम आहे. व्यायाम करत राहा व तळलेले पदार्थ टाळून चांगल्या आरोग्याचा आस्वाद घ्या.
कन्या राशी, ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही उत्सव साजरा करण्यासाठी तयार व्हा. मित्र व नातेवाईक एकत्र येऊन तुम्ही खूपच धमाल कराल, जे तुम्ही कधीही विसरू शकणार नाही. आजचा दिवस एकमेकांबरोबर मजा करण्याचाच आहे.
कन्या राशी, रोमांस.
जर आपण संबंध वाढवण्याच्या विचारात गोंधळला असाल तर कुटुंबातल्या सदस्याचा अथवा जवळच्या मित्राचा सल्ला घ्या. अंतिम निर्णय सल्ला घेतल्यावरच घ्या.
कन्या राशी, करिअर.
आज विरोधक कमीपणा आणण्याचा प्रयत्न करतील, तेव्हा सतर्क राहा. आज सावधानीने काम करा. तसेच कान व डोळे उघडे ठेवून सर्व परिस्थिती हाताळा. कोणतीही समस्या सुरुवातीलाच संपवून टाका.
1 December 2009. कन्या राशी, फायनान्स.
आज अचानक धन मिळेल. शेअर बाजार किंवा इतर मार्गातून पैसे अथवा उपहार मिळेल. अशा वेळेचा फायदा घ्या.
कन्या राशी, हेल्थ.
व्यावसायिक जीवनात होणाऱ्या चढउताराने आज तुमचे मन तणावाने भरलेले असेल. योगा व ध्यान करण्याने ते कमी करण्यास मदत होईल व तुमच्यातील ऊर्जा वाढल्याचे व मानसिक स्थिती सुधारल्याचे लगेच तुम्हाला जाणवून येईल.
तूळ राशी, ओव्हरव्ह्यू.
आजच्या दिवसाची सुरुवात जरा निराशापूर्ण होईल, पण दिवसाचा अंत संतुष्टीजनक होईल. आपले धैर्य व दृढतेचा तुमच्या आसपास असणाऱ्या लोकांवर सकारात्मक प्रभाव होईल व तुमच्या प्रत्येक समस्या आपोआप नाहीशा होतील.
तूळ राशी, रोमांस.
आज तुमच्या मनातील गैरसमज तुम्ही आपल्या जोडीदारास सांगा. जर प्रतिकार होण्याची भीती असेल तर पत्राने व्यक्त करा. बोलून समस्या सुटतील.
तूळ राशी, करिअर.
व्यवसायाशी निगडीत कोणत्याच भागीदारीचा निर्णय आज तुम्ही घेऊ शकणार नाही. आज कोणत्याही प्रपत्रात सामील होण्यापूर्वी योग्य विचार करा.
तूळ राशी, फायनान्स.
सध्याच्या काळात केलेल्या आर्थिक गुंतवणुकीचा भविष्यात चांगला फायदा मिळेल, परंतु त्यासाठी व्यवसाय शोधकार्यावर परिणाम होईल असे काही करू नका. व्यवसायाचा भक्कम पाया रचण्यासाठी वरील गोष्टींचा विचार करणे आवश्यक आहे.
तूळ राशी हेल्थ.
तुम्ही दीर्घकाळापासून ज्याचा विचार करत आहात त्यात काही प्रमाणात व्यायामाचाही समावेश असेल तर तो आज करा. तुम्हाला व्यायाम करण्यासाठी काहीतरी नवीन रस्ता शोधला पाहिजे, जेणेकरून तुम्ही नेहमी व्यायाम कराल व त्याचा फायदा तुम्हाला भावी आयुष्यात होईल. तुमची जीवनशैली जर बदलत असेल तर अशा व्यायामामुळे तुमच्या प्रकृतीवर परिणाम होणार नाहीत.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
घरी निर्माण झालेली अशांती तुम्हाला चिंता देऊ शकते. शक्य होण्याइतके रागावर नियंत्रण ठेवा. यानंतर अशांती कारण तुम्ही जरी असलात तरीही मानसिक शांतीसाठी भावनांवर काबू ठेवा.
वृश्चिक राशी रोमांस.
आजचा दिवस तुम्ही आपल्या जोडीदारासोबत गतस्मृतींना उजाळा देत घालवू शकता. यामुळे तुमचे लक्ष कामात लागणार नाही.
वृश्चिक राशी करिअर.
आज अनेक आव्हानात्मक कामांचा सामना करावा लागेल. नवीन प्रकल्प मिळाल्याने कामात वाढ होईल. कामावर लक्ष ठेवा. कदाचित वेतनवाढ किंवा पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे.
वृश्चिक राशी फायनान्स.
जे लोक संगणकामध्ये काम करत आहेत त्यांना आजचा दिवस लाभदायक आहे. असे होऊ शकते की तुम्हाला एखादी डील मिळेल जी दुसऱ्या कंपनीला जाणार आहे. याचा फायदा घ्या. पुढे जाऊन याचा खूप मोठा फायदा होणार आहे.
वृश्चिक राशी हेल्थ.
आज आपल्या जोडीदाराची तब्येतीची काळजी लागून राहील. काळजी करू नका, त्यांची तब्येत छान आहे. फक्त मोकळी हवा व डॉक्टरांच्या भेटीची गरज आहे. त्यांच्याबरोबर घालवलेला वेळ त्यांच्या मूडमध्ये योग्य बदल करून त्यांचा मूड चांगला करेल.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
आपले दरवाजे व्यवस्थित बंद करा, नुकसान होण्याची शक्यता आहे. लक्षात ठेवा, जर तुमचे घर सुरक्षित नसेल तर तुम्हाला बेकारच नुकसान होण्याची शक्यता आहे. मौल्यवान सामान येथे तेथे ठेवू नका, काळजी घ्या, कारण पश्चातापापेक्षा सुरक्षा चांगली.
धनुराशी रोमांस.
तुमचा नुकताच घटस्फोट झाला असल्याने तुम्हाला एकाकी वाटत असेल, पण नवीन संबंध जोडण्याच्या विचारात असाल तर त्याआधी दोनदा विचार करा. सध्याच्या परिस्थितीचा तुम्हाला कितीही कंटाळा आला असला तरी थोडे थांबून विचार केल्यास यातून मार्ग निघू शकेल. तुमचा नवीन जोडीदार तुम्हाला पुढे कधीतरी भेटणारच आहे.
धनुराशी करिअर.
आज व्यावसायिक क्षेत्रात गुणवत्ता दाखवण्याची संधी आहे. आज तुम्ही तुमचे सर्वश्रेष्ठ काम कराल. तुम्ही तुमचे लक्ष्य गाठण्यात यशस्वी व्हाल. प्रकल्प प्रमुखांसाठी आजचा दिवस काहीसा खास व लाभदायी आहे.
धनुराशी फायनान्स.
मोठ्या व्यवसायात गुंतवणूक करू नका. लहान व्यवसायात गुंतवणूक करा. शेअर बाजारासाठी आजचा दिवस चांगला नाही. मोठ्या व्यवसायासाठी सध्या गुंतवणूक हानिकारक आहे. तोटा होईल. कोणत्याही व्यवसायात गुंतवणूक करू नका.
धनुराशी हेल्थ.
आज ॲलर्जीपासून त्रास होण्याचा संभव असल्याने तुम्ही औषधे जवळच ठेवा.
तुम्हाला योग्य आरामाची गरज आहे, कारण सायनस अथवा डोकेदुखी आज तुम्हाला त्रास देऊ शकते. तुम्हाला यातून लवकरच आराम मिळेल.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आजचा दिवस तुमचा आहे, कारण सगळ्यांचे लक्ष तुमच्या आकर्षक व्यक्तिमत्वावरच असेल. आज तुमची योग्यता व सफलतेमुळे तुम्हाला नवीन ओळख प्राप्त होईल. आज आपण तुमच्या प्रियजनांबरोबर वेळ व्यतीत कराल तेव्हा अशा संधीचा लाभ उठवावा.
मकर राशी रोमांस.
आज तुम्ही असा विचार कराल की तुम्हाला योग्य जोडीदार मिळेल का? घाबरू नका. आपल्या मित्रांबरोबर बाहेर फिरायला जा. तुम्ही आपल्यामध्ये सकारात्मक बदल आणि उत्साह अनुभवाल.
मकर राशी करिअर.
आज तुम्ही अत्यंत कार्यक्षमतेने काम करणार असल्याने सर्व समस्यांचा सामना करण्यास तयार राहा. ही गती कायम राखण्यासाठीही प्रयत्न करावे लागतील.
मकर राशी फायनान्स.
आज आनंदाचा दिवस आहे. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचा फायदा मिळेल. तुम्ही विसरूनही गेलेल्या पूर्वीच्या एखाद्या व्यवहाराचा फायदा मिळेल. परंतु हा पैसा असाच खर्च न करता तो बँकेत टाका.
मकर राशी हेल्थ.
हृदयरोगींनी सर्व त्रास कमी करण्यासाठी नियमित व्यायाम करणे गरजेचे आहे. याने तणाव कमी होईल. याशिवाय आरोग्यातही सुधारणा होत आहे हे तुमच्या लक्षात येईल.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही सर्व समस्या बाजूला ठेवून काही काळ आपल्या परिवाराबरोबर घालवण्याचा विचार करू शकता. एकमेकांवर स्नेह दाखवण्यासाठी सुद्धा हा काळ शुभ आहे. परिवारवाल्यांबरोबर असल्याने तुम्ही देवाचे आभार मानावे, कारण ही संधी पुन्हा चालून येत नाही.
कुंभ राशी रोमांस.
आज आपणास जोडीदाराबरोबर वेळ घालवावा असे वाटत असेल, पण कामामुळे आपल्याला ते शक्य नाही असे वाटत असेल तर आपण थोडा वेळ काढून जोडीदाराबरोबर आठवण राहील असा क्षण घालवावाच.
कुंभ राशी करिअर.
तुमचा नोकरी बदलण्याचा निर्णय आज प्रत्यक्षात येईल. त्यामुळे तुमचा मानसिक तणाव कमी होईल. नवीन प्रकल्प व संधी तुमच्या समोर आहेत. प्रतिभा दाखवा.
कुंभ राशी फायनान्स.
आज तुम्हाला गुंतवणुकीसाठी एक नवीन योजना मिळेल. नवनवीन पद्धती वापरा आणि सुनियोजित विचार करून पावले उचला. तुम्हाला चांगला आर्थिक फायदा मिळेल.
कुंभ राशी हेल्थ.
आज जरा उत्तेजनेत वाढ झाल्याने तुम्हाला त्रास होईल. कुटुंब व कामातील तणावाने हे होईल. आपल्या जोडीदाराची मदत घ्या. स्वतःच्या जबाबदारींकडे सकारात्मक लक्ष केंद्रित करा.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
तुम्ही कधी विचार केला आहात का की तुम्हीच घरी भांडणे का करता? संभवतः तुम्हालाच तुमच्या रागावर ताबा ठेवण्याची आवश्यकता आहे. जर तुम्ही सकारात्मक व सहनशक्तीवाले व्यक्ती झालात तर घरी चांगले वातावरण निर्माण होण्यास मदत होईल.
मीन राशी रोमांस.
तुम्ही जर अविवाहित असाल व प्रेमात फारसे यशस्वी झाला नसाल तर तुम्हाला वैफल्य येईल. आजचा दिवस फारसा पोषक नसला तरी सर्वच संपले अशातला काही भाग नाही.
तुम्हाला तुमच्या जोडीदारामध्ये हव्या असलेल्या गोष्टींवर तुम्ही लक्ष केंद्रित करू शकता. तुम्हाला काय हवंय हे चांगले माहिती असल्याने जोडीदार शोधताना त्याचा फायदा होईल.
मीन राशी करिअर.
आजचा दिवस अधिक व्यस्त असेल. दिवसभर बैठक आणि व्यावसायिक कार्यात तुम्ही व्यग्र राहाल. जर आजच्या दिवशी तुम्ही तुमच्या काम व योग्यतेचा परिचय दिल्यास त्याचा भविष्यावर सकारात्मक प्रभाव पडेल.
मीन राशी फायनान्स.
पैशाची योग्य प्लॅनिंग केल्यामुळे चांगला परिणाम होईल. कुठून तरी अचानक पैसा मिळेल, ज्यामुळे तुम्ही कोणती तरी मोठ्या उधारीची फेड करू शकाल. यामुळे खूप मोठी मानसिक शांती मिळेल. तुम्ही आर्थिक परिस्थितीमध्ये विचारपूर्वक नियोजन करा. तुम्हाला माहीत आहे की पैशाचा योग्य प्रकारे कसा वापर करता येईल.
मीन राशी हेल्थ.
तणाव कमी करून समतोल राखण्यास आज जीवनात प्रयत्न करा. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा, त्याने तुमच्या मनात चांगले विचार येतील. चांगली विश्रांती घेतल्याने सर्व काही साध्य होते.